हॅलो फ्रेंड्स, पल्लवी क्रिएशन्समध्ये मी पल्लवी मुकार परत एकदा तुमचे स्वागत करते. आणि तुम्ही मसाले हे काय घेऊन बसली आज ही कापूस सोडून, तर हे सुंदर असे मोरपंख आहेत माझ्याकडे. आणि आज आपण मोरपंखापासनं बाप्पासाठी अर्थात गणपतीसाठी एक सुंदर अशी कंठी बनवूयात. आणि त्यासाठी मी घेतलेले आहेत हे मोर पीस, असे खूप सारे मोर पीस आहेत, लेस, थोडेफार असे कुंदन आहेत माझ्याकडे, ते कुंदन अर्थात आपलं नेहमीचं लागणारं साहित्य म्हणजे ग्लू गन, स्टॅपलर, कटर वगैरे. आणि आता या योग्य तो आकार घेण्यासाठी मी हे मोर पीस या आकारामध्ये कट करून घेणार आहे. हे आपण असे या आकारामध्ये कट करून घेऊया, जेणेकरून ती कंठी बनवण्यासाठी मला सोपं जाईल. मी हे असे पूर्ण कट करून घेते आणि पुढची व्हिडिओ तुम्हाला मी कंटिन्यू करते. आपण अशा प्रकारे मी हे मोर पीस छान एकसारख्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. आता तुम्ही मसाले खूप सारे दिसत आहेत, किती घेतलेत तर आपल्याला माहिती आहे बाप्पाला एकवीस हा आकडा प्रिय आहे. आपण एकवीस मोदक, एकवीस दुर्वा वाहत असतो. तसंच मी एकवीस मोर पिसाची कंठी करत आहे. आणि आता हे कट झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, हे मी थोडंसं बाजूला ठेवते. आणि आपलं मेन जे आहे आता आपल्याला याला कशावर चिटकवण्याचं आहे, तर मी ही अशी एक लेस घेणार आहे जी ॲक्च्युली घेतलेली आहे. आणि त्यावर इथे आपण आता हे मोर पीस चिटकवून घेऊया. ते सुरुवातीला आपण हे असं थोडंसं व्ही शेप करून घेऊया, जेणेकरून हे आकार व्यवस्थित बसला पाहिजे. आणि त्यानंतर इथे एक असं मोर पीस ग्लू गनच्या साहाय्याने मी चिटकून घेणार आहे. आणि त्यावर हे एक माझ्याकडे जे कुंदन आहे मी हे अशा प्रकारे लावणार आहे. आता हे ला चिटकवल्यानंतर हे कसं दिसेल हे तुम्हाला मी लगेच दाखवते. मी इथे हे एक मोर पीस घेतलेला आहे आणि तुम्हाला म्हटलं त्याबरोबर मी कुं फ्लावर शेपचं माझ्याकडे होतं कुंदन. तुम्ही बघ सुंदर असा हे व्हाईट फ्लावर आहे आणि हे कॉम्बिनेशन याला जातो, खूप सुंदर सूट करत आहे, त्यामुळे मी हे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे असे कुंदन जे आहे ते मोठ्या साईजचे हे इथे मी असे लावून घेते. त्यासाठी पण मी ग्लू गनचा उपयोग करत आहे. तुम्ही पहा खूप सुंदर वाटत आहे. आणि अशाच प्रकारे मी परत कंटिन्यूमध्ये मोर पीस लावून घेते. तुम्ही पहा किती छान वाटत आहे आपलं हे कॉम्बिनेशन, खूप सुंदर असं वाटत आहे आणि बाप्पाला नक्कीच ही कंठी खूप छान दिसेल. आता हे मी कंटिन्यूमध्ये करून घेते.
या प्रकारे. यामुळे काय होणार आहे माहिती आहे का, आपलं जे डिस्टन्स आहे ना ते डिस्टन्स मेंटेन राहणार आहे. आपल्या इक्वल शेपमध्ये जे आपल्याला मोरपीस लावायचं आहे ते इक्वल शेपमध्ये डिस्टन्समध्ये ते लावल्या जाईल. हे कुंदनच्या आकाराप्रमाणे ते डिस्टन्स मेंटेन राहणार आहे आणि त्यानुसार मग आपलं कंठी सुंदर अशी तयार होणार आहे. मी अशा प्रकारे ही पूर्ण कंठी तयार करून घेते. हे आपण शेवट अशा प्रकारे करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की ऑलमोस्ट तयार झालेली आहे, ऑलमोस्ट पूर्ण तयार झालेली नाही आहे. आता याच्यामध्ये काय राहिले माहिती आहे का, हे जे आता शेप आलेले आहेत बाहेर मोरपंखाचे ते आपण एकसारखे कट करून घेऊयात आणि त्यानंतर थोडासा जिथे काही की मला गॅप वाटत आहे तो गॅप आपण फिलअप कसा करायचा आहे मी ते तुम्हाला सांगते. तोपर्यंत मी हे जे आकार पूर्ण आकार आहे या आकारामध्ये कट करून घेते. आणि तुम्ही म्हणसाल इथं थोडासा गॅप वाटत आहे, तो हा गॅप कशामुळे आलेला आहे, हा आपण यू शेप घेतलेला आहे आणि त्यामुळे फक्त इथे गॅप आला आहे एक दोन तीन चार पाच ठिकाणी. बाकी इकडे तुम्ही कंटिन्यू बघू शकता, इकडे एकदम दाट अशी कंठी आपली तयार आहे. आणि हा आता गॅप कसा कव्हर करायचा हे तुम्हाला मी लगेच सांगते. आपली सुंदर अशी गणपती बाप्पासाठी मयुरेश्वरासाठी मयूरपंखाची कंठी तयार आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की हा गॅप भरून काढा, कसा काढायचा आहे त्यासाठी मी तुम्हाला सांगते. ते काय करायचे माहिती आहे का, आपण जे मोर पीस कट करून घेतलेलं आहे तिथे हे साईडचं जे राहिलेलं शिल्लक आहे हे पूर्ण तुम्ही असं कट करून घेऊ शकता. आणि हे असं कट करून हे पूर्ण याचा बंच तयार करून तुम्ही त्या गॅपमध्ये मागच्या साईडने लावू शकता. तर मी लावणार नाही आहे कारण मला हे सुंदर आणि सुटसुटीत खूप सुंदर असं वाटत आहे आणि एक ओरिजिनल कंठीचा लुक आलेला आहे, त्याच्यामुळे मी तो गॅप भरणार नाही आहे. पण तुम्हाला जर असं वाटत असेल तर हा गॅप भरायला पाहिजे तर मी सांगितली ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करू शकता. आणि यावर्षी बाप्पाला छान तुम्ही पण अशी मयूरपंखाची छान एकवीस मयूरपंखाची कंठी तुम्ही बाप्पाला घालू शकता. आणि पल्लवी क्रिएशन्सला असेच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त प्लीज कमेंट करा. तुमच्या कमेंटमुळे मी मोटिवेट होत असते आणि नवीन व्हिडिओ मला तयार करण्यासाठी प्रेरणा मिळते. तर तोपर्यंत धन्यवाद.